आमची सत्ता आल्यावर दिशा सालियान प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी लावणार अशी माहिती रामदास कदम यांनी दिली आहे. त्याचबरोबर आदित्य ठाकरे रात्री बारा वाजता घरच्या बाहेर असतात आणि सकाळी पाच वाजता येतात, याचे रात्रीचे धंदे महाराष्ट्राच्या समोर यायला पाहिजेत अशी जहरी टीकाही त्यांनी माजी आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर केली आहे.
खरं तर आदित्य ठाकरेला जनाची नाही मनाची थोडीशी लाज असती तर योगेश कदमला गद्दार म्हणायची त्याला हिंमत झाली नसती. योगेश कदम शिवसेनेमध्ये असताना आदित्य त्याचा मित्र त्याला समजत होता. त्यावेळेला दापोलीमध्ये येऊन त्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांची हकालपट्टी केली. दापोली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्याला एकही एबी फॉर्म दिला नाही आणि स्थानिक आमदार असताना त्याला उचलून बाजूला ठेवला. लाज वाटत नाही तुला? गद्दारी तू केलीस, योगेश कदमांच्या पाठीशी खंजीर खुपसण्याचं काम तू केलंस आणि आदित्य तू मला काका काका म्हणत होतास ना, मग तुझा बाप मुख्यमंत्री झाला आणि काकाला बाहेर ठेवलीस आणि काकाचं प्रधानमंत्रीपद तू घेतलंस. मग तेव्हा रामदास कदमच्या सारख्या काकाच्या पाठीत खंजीर खुपसताना तुला थोडीशी पण लाज वाटली नाही का रे? गद्दार कोण? गद्दार तूच तर आहेस ना. आणि दुसरी गोष्ट, तू लादीवर झोपणार म्हणून सांगतोयस, तुझी अवकात आहे का रे? तुझ्या बापाला विचार. नारायण राणे आणि राज ठाकरे बाहेर पडले ना तेव्हा तुझा बाप गाडीवरती पुढच्या सीटवरती मला बसवल्याशिवाय मातोश्रीतनं बाहेर पडत नव्हता. मी नसतो तर तुझ्या बापाची चड्डी पिवळी झाली असती, त्याला विचारून घे. आणि मग लादीवरती झोपायच्या गप्पा मारतो, तुझी अवकात नाही तेवढी. आधी लग्न करून बघ, मग तुला कळेल पुन्हा लादी झोपायचं ते. मी गृहराज्यमंत्री होतो, पोलीस खातं मी चालवलंय, मला माहिती आहे कुणाला लादीवर झोपायच्या, कुणाच्या लालबंद्या करायच्या, कुणाच्या कुठं फटके द्यायचे, कुणाला कशी काढायची. तुला अजून फार दिवस बघायचे आहेत, फार पावसाळे काढायचे आहेत. दापोलीमध्ये येऊन तुमची अवकात आहे का रे? ती सालियन मुलगी, तिच्या बलात्कार झाला, तिला वरनं फेकलं, त्या प्रकरणात तुझं नाव होतं. तुला आज सांगतोय, पुन्हा सत्ता येईल आणि त्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करायला पुन्हा नाही लावेल तर माझं नाव रामदास कदम नाही. तुला दाखवीन मी. तू रात्री बारा वाजता बाहेर पडतोस आणि सकाळी पाच वाजता गपचूप घरामध्ये येतोस. रात्रीचे धंदे काय करतोस ते पण महाराष्ट्राला कळू देत, समजू देत. हे बोलणार आहे आणि करणार भविष्यामध्ये. आपली अवकात बघून बोला रे. पक्ष आम्ही वाढवला आहे, केसेस आम्ही घेतले आहेत, जेल आम्ही भोगले. तुम्ही आयत्या वेळा नावा बसलात बाप बेटा दोष. काय तुमचं योगदान काय पक्षासाठी? कसलं योगदान आहे? कुणावर बोलतोय आपण, काय बोलतोय? भान ठेवा, थोडंसं भान ठेवा. जय महाराष्ट्र.